तर zee 24 तासनं बुलढाण्यातली ही बातमी दाखवताच उपमुख्यमंत्री Ajit Pawar आंनी त्याची दखल घेतली. बुलढाण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांशी फोनवरून चर्चा केली आणि शेतकऱ्यांचं कुठलंही नुकसान होऊ देणार नाही असं आश्वासन zee 24 तासच्या माध्यमातून त्यांनी दिलंय.
या Buldhana कलेक्टरला फोन लाव.
जे रेनगेज, जे पर्जन्यमापक यंत्र आहे, हे आत्ताच्या घडीला या महाराष्ट्रामध्ये फक्त महसुली मंडळात एक गावात असतं, सर्व गावात नसतं. आणि म्हणून या गावात पाऊस नाही पडला आणि आजूबाजूच्या गावात मोठा पाऊस पडला तरी त्याची गणती गिनती होत नसते. आणि म्हणून या सगळ्या विषयावर आम्ही वारंवार सभागृहात मागणी केली की या पर्जन्यमापक यंत्र म्हणजे रेनगेजची संख्या वाढवली पाहिजे. सरकार याच्या दृष्टीने, कारण हे एका दिवसात होणारं काम नाही, हळूहळू पुढे सरकणारं काम आहे. परंतु बुलढाण्यामध्ये अशी स्थिती जर झाली असेल तर निश्चित प्रत्येक गावाचा, प्रत्येक शेताचा, प्रत्येक शेतकऱ्याच्या या पिकाचा पंचनामा झाला पाहिजे, अशा प्रकारची मागणी सरकारकडे आणि कलेक्टरला सुद्धा आम्ही करूया.